बाबा एवढं आणि मला पुढं बोलवतात, मग मागे. महत्वाचं आहे, शेवटी आपलं ते राष्ट्रीय कर्तव्य आहे. प्रत्येकाने मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि म्हणून मी आणि माझ्या कुटुंबाने आज इथे MIT शाळेमध्ये आमचं केंद्र आहे, तिथे आम्ही तिघांनी आता, मी, पत्नी आणि मुलगी, तिघांनी आता मतदानाचा हक्क बजावला. काय झालं, मागच्या काळामध्ये काही फोटोंच्यामुळे फोटो नाही, कलर फोटो दिले. आता निवडणूक आयोगाचं कधीतरी आता याच्यावरती लक्ष त्यांनी फोकस केलं पाहिजे आणि कधीतरी याद्या नीट करा. आज इतका नागरिकांना मनस्ताप होत होता. राजकीय पक्ष म्हणून आम्ही नेहमी सहकार्य करतो, खूप कामही करतो, पण शेवटी ऑथॉरिटी ती असल्यामुळे त्यांनी कधीतरी याद्यांच्या विशेष गांभीर्याने, माझं तर म्हणणं आहे 12 महिने याच्यावर काम केलं पाहिजे. निवडणूक आले की सर्वेक्षण सुरू करतात, घरोघरी जायला माणसं जातात, BLO नेमले जातात, पण खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की हे 12 महिने काम चालू झालं पाहिजे, तर कधी ते पुढच्या काही निवडणुकांमध्ये अपडेट होत जायचं. नागरिकांना तुम्ही 2-2 तास लाईनीत उभे करताय, 4 बूथ आहेत आणि 4 बूथची मिळून एकच लाईन करताय, ही कुठली पद्धत आहे? मला असं वाटतं मुळात यांना प्रशिक्षण नीट दिलं की नाही ही मनात शंका येते. त्यामुळे तशा सूचना केल्या, आम्ही विनंती केली अधिकाऱ्यांना. त्यामुळे आता 4 बूथच्या 4 लाईन झाल्यात. लोकांना जवळजवळ 100-150 लोक एका लाईनीत होते, आता 10-10, 20-20 लोक एका लाईनमध्ये उभे राहिले, सोपं झालं काम. मी आत्ता ज्या बूथमध्ये गेलो तुम्हाला सांगतो बघा की 1100 मतदार त्या बूथमध्ये आणि 375 मतदान आत्ता झाले 11 वाजता, म्हणजे जवळपास 38-39% मतदान तर आत्ताच झाले. त्यामुळे मला असं वाटतं पुण्यात सगळीकडे कुठेही गेलं तरी हाच प्रतिसाद आहे, नागरिकांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे की पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठीच मतदार बाहेर पडले. नाही, मला माहिती मिळाली की तिथे काँग्रेसच्या एका बूथवरती बॅनर लावला, त्याच्यावरती चिन्ह आहे, झेंडा आहे. तर मी आमच्या कार्यकर्त्यांना असं म्हटलं की फक्त परमिशन मागा, त्यांनी जर त्याची परमिशन निवडणूक आयोगाने दिली असेल तर ठीक आहे, नसेल तर काढायला लावू. आंदोलनाचा हा विषय नाही, पण जर लिगल असेल तर ठीक आहे, नसेल तर काढलंच पाहिजे.